सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबा, सरळ व्याज व चक्रव्याज फरक संबंधित प्रश्नावर आपण का होतो की नेहमी कन्फ्युज होतो की याला नेमकी सोडवायचं कसं, दर काढायचं कसं, वर्ष काढायचं कसं, आपण त्याच्यावर काय होतो, कन्फ्युज होतो. ते कन्फ्युज काढण्यासाठी मी खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की टिकून राहा. पहा, तुम्हाला आवडलं तरच लाईक करा, तरच शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला चालू विषयाला सुरुवात. पहिला प्रश्न तुमच्यासाठी, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रव्याज अनुक्रमे पहा, पहिला आणि दुसऱ्या वर्षाचे चक्रव्याज अनुक्रमे पहा 50 रुपये 55 रुपये आहे, तर व्याजाचा दसा दशे दर काढायचा आहे. पहा, सोडवत असताना घ्यावयाची काळजी. पहा, पहिल्या वर्षी 50 रुपये, दुसऱ्या वर्षी 55 रुपये, पहिल्या वर्षी ध्यानात घ्यायचा, दोन्ही व्याजातील फरक 5 रुपये आणि जे फरक आहे त्याच्यासोबत नेहमी गुणाकाराला 100 ठेवायचं आणि पहिल्या वर्षाचा व्याज छेदाला टाकून घ्यायचं. तुम्हाला डायरेक्ट दर भेटून जातो. 0 0 कटलं, 5 5 कटले, बाबा 10% तुमचा का असणार आहे दर. चला समोरचा प्रश्न. प्रत्येक प्रकारचा वेगवेगळा प्रश्न आहे, तुम्हाला सरावच होईल आणि व्यवस्थित समजेल. याच्या बाहेरचा प्रश्न विचारला जात नाही. सरळ व्याज असेल, चक्रव्याज असेल, रक्कम कशी काढायची पहा, लगेच सांगतो. फरक वरील प्रश्न संबंधित आहे. एका रकमेचे 2 वर्षाचे चक्रव्याज, पहा लक्ष द्या, किती वर्षाचे, 2 वर्षाचे चक्रव्याज 105 रुपये व सरळ व्याज 100 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती, लक्षात घ्या, ती रक्कम कोणती. याच्यामध्ये आपण काय घेणार, हे सरळ व्याज घेतलं, सरळ व्याज त्याचबरोबर चक्रवाढ व्याज. आता लक्षात घ्यायचं, सरळ व्याज किती होतं बाबा, 100 रुपये, ध्यानात घ्या, हे चक्रव्याज आहे 105, 105 रुपये. आता याच्यातील फरक किती असणार आहे, 5, गुणाकाराला 100 ठेवून द्यायचे, दिले गुरुजी ठेवून. आता काय काढायचं, ती रक्कम आपल्याला काढायची कोणती, असा प्रश्न आपण काय केला असता. पहा, याच्यातील फरक किती असणार आहे, 5, ते फरक जसेच्या तसा ठेवून घेतला आणि याच्यामध्ये दर काढायचा नाही म्हणून गुण 100 काढून घेतले बाहेर. चला 2 भाग केले, पहिल्या वर्षाचा 50, दुसऱ्या वर्षाचा 50 आणि या दोन्ही सरळ व्याजाचा करायचा गुणाकार, 50 गुणिला 50, छेदाला जे आहे ते फरक टाकून घ्यायचा, 5 5 कटले, बराबर 500 रुपये काय असणार आहे, ती रक्कम असणार आहे, ध्यानात घ्या. चला समोरचा प्रश्न, दसा दशे 15 दराने एका रकमेचा 2 वर्षाच्या सरळ व्याजापेक्षा, सरळ व्याजापेक्षा 2 वर्षाचे चक्रव्याज 9 रुपये अधिक येते, तर ती रक्कम कोणती, असा प्रश्न तुम्हाला सांगितलेला आहे. पहा लक्ष द्या, याच्यामध्ये काय करणार आपण, लक्ष द्या, 9 गुणिला 100 छेदाला किती रे, छेदाला किती, पहा याच्यामध्ये सोडवताना घ्यावायची काळजी. पहा, छेदामध्ये किती टाकणार आपण? 15. काय टाकणार? 15. लक्ष द्या, 3 त्रिक 9, 3 पाची 15, 5 1 5, 5 दोन्ही 10, बराबर किती रे? 60 रुपये. 60 रुपये काय झाला? ती रक्कम व्याज झाला. किती वर्षाचा? एका वर्षाचा. 60 गुणिला 100 छेदाला दर किती होता? 15 दर. किती वर्षाचा? 2 वर्षाचा. 15 गुणिला 2, 15 एक 15, 15 चुक 60, बे एक बे, बे पंच 10, 5 चुक 20. किती आला उत्तर तुमचा? 200. बरोबर आहे. चला चला, एका रकमेची चक्रव्याज 2 वर्षानंतर 672 रुपये रास होते व 3 वर्षानंतर 714 रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती? आपण सरळ व्याजामध्ये आपण शिकलेला आहे. पीडीएफ एकदा ओपन करून पहा. पहा सरळ काय केलं आपण, हे घेतलं इथं वर्ष लिहून, त्याचबरोबर रास घेतले, पण संबंध पहा, लक्षात घ्या, शेकडा व्याजाचा आहे हे रास, बरोबर आहे. 2 वर्षाचे 672 आणि त्याचबरोबर 3 वर्षाचं 700 किती? 14. याच्यातील फरक किती असणार आहे? 1. आणि याच्यातला फरक किती असणार होता? 42. किती फरक आहे? 42चा फरक आहे, बरोबर आहे. आता 42चा फरक जो आहे तर मी तुम्हाला सांगितलं काय करायचा, सरळ 42 गुणिला व्याजासोबत 100 ठेवायचं आणि जो रास पहिल्या वर्षाचा आहे ते छेदाला टाकून घ्यायचं 672 बराबर क्वेश्चन मार्क. तर काटाकाटी करत असताना पहा, लक्ष द्या, इकडे द्या, पहा 42 गुणिला 100 छेदाला 672, 600 किती? 72. याच्यामध्ये 7 न भाग जातो, 7 8 56, 7 9 63, उरले किती? 63 म्हणल्याच्या नंतर 4, 7 सकम 42, 7 सकम 42. पहा 3 2 6, 3 त्रिक 9, 3 2 6, बे एक बे, बे आठी बे एक बे 16, किती? 16. त्याचबरोबर याच्या निम्मे किती? 50, याच्या निम्मे 8, याच्या निम्मे 25, याच्या निम्मे 4 आणि याच्या निम्मे जर तोडत गेले तुम्ही तर 6 पॉईंट किती? 25 झाला तुमचा दर. म्हणजे हा दर आहे 6 पॉईंट किती? 25, 6 पॉईंट दर आहे तुमचा. आला लक्षात? म्हणून लक्षात घ्या, अशा पद्धतीने तुम्हाला सोडावा लागेल. चला समोरचा प्रश्न, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज 240 रुपये. पहा किती वर्षाचे? 2 वर्षाचे सरळ व्याज 240 रुपये होते आणि चक्रव्याज 252 रुपये होते, तर व्याजाचा दसादसे दर काढायचा. मग काढताना काय करायचं बा, घ्यावयाची काळजी. म्हणजेच पहा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज लक्षात घ्या, हे सरळ हे का असणार आहे? सरळ व्याज. आणि हे शेकडा व्याज. सरळ व्याज होतं 240 आणि शेकडा व्याज 252. चला 252 याच्यातील फरक आपण घेतला किती? याच्यातील फरक आला 12 गुणिला फरकासोबत नेहमी 100 गुणाकार आला. पहिल्या वर्षाचा व्याज का हे 2 वर्षाचा शेकडा व्याज आणि 2 वर्षाचा सरळ व्याज असा प्रकार आहे. मग पहिल्या वर्षाचा व्याज म्हणल्याच्या नंतर याच्या अर्धे एक किती? 200 120. मग 120 उचलायचे, छेदाला टाकायचे, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 12 12 कटले, बराबर किती रे? 10% का असणार आहे तुमचा दर असणार आहे. समजत असेल बाबा, नक्की तुम्हाला कळल. चला समोरचा प्रश्न पहा. 2 वर्षासाठी दर साल दर शेकडा याप्रमाणे 800 रुपयावरील चक्र व्याज आणि सरळ व्याज याच्यातील फरक किती असा प्रश्न तुम्हाला केला. दोन गोष्टी सरळ सरळ सांगतो, चक्र व्याज कसं काढायचं आणि सरळ व्याज कसं काढायचं याच्यावर बी एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, सरळ व्याजावर आणि चक्र व्याजावर येऊनच जाईल तुम्हाला नक्की. पहा अजूनही सांगून देतो, दोन पद्धती तुम्ही सोडू शकता. एक तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट 1800 गुणिला 10% प्रमाणे 2 वर्षात टप्पे 110 छेदाला 100 गुणिला 110 छेदाला 100 किती 2 वर्षासाठी आहे म्हणून ध्यानात घ्यायचा. पहा 1 2 3 4 1 2 3 4 याचा गुणाकार केला तर किती येतो? चला 121 गुणिला 18 बराबर 18 1 18 8 8 4 1 18 2 36 आणि 1 37 7 8 4 3 18 1 18 18 3 किती 21. चला 2178 मधून जर तुम्ही 1800, कारण ही रास आली, याच्यातून तुम्ही जर 1800 वजा केले तर 300 किती रे? 378 हा तुमचा व्याज आला. कशाचा? चक्रवाढ व्याज आला. आणि सरळ व्याज सरळ सरळ आहे 1800 गुणिला दर का होतं 10% गुणिला किती वर्षासाठी? 2 वर्षासाठी छेदाला 100 1 2 1 2 18 2 36 360 रुपये सरळ व्याज आला. म्हणून 300 म्हणजे 378 मधून 360 जर तुम्ही वजा केले असते तर तुमचा उत्तर काय येणार होता? 18. किती? 18. म्हणून फरक किती आहे? 18 फरक आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजातील. चला समोरचा प्रश्न. आता असं सोडवताना सोडवायचं कसं? 18,000 रुपयाचे 2 वर्ष सरळ व्याज व चक्रवाढ व्याज याच्यातील फरक 405 रुपये आहे तर दसादसे व्याजाचा दर किती? आता आपण मागे शिकलो त्या पद्धतीचा नाहीये, कारण याच्यात रक्कम दिलेली आहे.
याच्यात फरक डायरेक्ट असा दिला की सरळ व्याज डायरेक्ट सांगितलेला आहे फरक, मग फरक दिलेला आहे म्हणून नेहमी सारखं सांगतो मी, फरक दिलेला आहे ना 405, गुणाकाराला किती रे 100, छेदाला आता हे 1800 जसे 18,000 जसेच्या तसे लिहून घ्यायचे, घेतल्याच्या नंतर याला छेदाला नेहमी 100 टाकायचा. असा प्रश्न दिसला तो सोडवायचा असा 1 2 1 2 180 याच्या छेदाला टाकून घ्यायचे आणि टाकल्याच्या नंतर हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला. पहा 9च्या पटी संख्या आहे, 9 2 18, 9 चौक 36, 4 9 5 45, बे एक बे, बे पंच 10. पहा पाचा पाचा 25, 5 हातचे आले 2, 5 चौक 20 2 22, 225 दर असणार आहे का नाही. मग काय करायचं, याला वर्गमुळात टाकायचं, बाहेर काढून घ्यायचं आणि वर्गमुळाच्या बाहेर आला तर 15% ध्यानात घ्यायचं. किती टक्के? 15%. म्हणून लक्षात घ्यायचा. चला समोरचा प्रश्न, 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 516 आणि सरळ व्याज 480 आहे, तर इथं काय सांगितलं, दर व मुद्दल काढायची आहे. पहा लक्षात घ्या. पहा मग आपण काय केलं, पहा याच्यामध्ये दर बी काढायचा आणि मुद्दल बी काढायचा. तर मग मी सांगितलं व्याजासोबत गुणाकाराला नेहमी काय असणार आहे 100, फरकासोबत 100 असणार आहे. म्हणून काय केलं आपण 516 आणि 480. आता लक्षात घ्या हे चक्रवाढ व्याज आहे, हा चक्र आहे आणि हा सरळ आहे. मग आता याच्यातील अंतर किती असणार आहे 36चा, कितीचा 36चा, आणि त्याचबरोबर एका वर्षाचा व्याज घ्यायचा, एका वर्षाचा व्याज, कारण हे 2 वर्षाचे संबंधित आहे. एका वर्षाचा व्याज म्हणजे 240, कारण याच्या अर्धे करून घ्यायचे, याच्या काय करायचे अर्धे करून घ्यायचे, गुणाकाराला 100. आता येणारा उत्तर आपल्याला दर भेटणार आहे, मग दर भेटणार आहे 0 0 कटलं, 12 2 24, 12 त्रिक 36, बे एक बे, बे पंच 10, बराबर 15% काय असणार आहे दर. आता मुद्दल काढायचे सांगितलं, मग मी तुम्हाला काय सांगितलं, आपल्या सरळ व्याजासारखा 480 रुपये ते व्याज 2 वर्षाचा आहे आणि त्याच्यासोबत व्याजासोबत 100, कारण मी सरळ व्याजाचा पहिला एक व्हिडिओ टाकलेला, त्याच्यात नक्की पहा म्हणजे कळून जाईल. त्याचबरोबर दर होता तुमचा किती 15% दर आला आणि किती वर्षासाठी 2 वर्षासाठी. म्हणून पहा 3 3 5 15, 3 1 3 उरला 1, 3 सक 18, 5 1 5, 5 2 10, 2 2 कटले फक्त 0 2 उरले आणि 16 बाहेर टाकून द्या, हे 2 0 टाकून द्या, म्हणजे तुम्हाला मुद्दल भेटून जाईल 1600 रुपये. कळाला असेल. चला समोरचा प्रश्न पहा. आता हा प्रश्न मी तुम्हाला पहा, लक्ष द्या, तुम्हाला सांगितलं ना की हा प्रश्न कोणत्या लेवलचा आहे. आता हा प्रश्न तुम्हाला या लेवलचा आहे, म्हणजे हा जे समजून सांगितला आणि तोच प्रश्न इथं मी परत टाकला आणि हा 9 नंबरचा प्रश्न मला पाहू द्या, तुम्ही कमेंट्स करून सांगा याचं उत्तर काय आहे, म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कुठपर्यंत पाहिला.
पूर्ण पाहिल्याच्या नंतरच काही गोष्टी कळेल तुम्हाला, समजलं असेल. तुम्हाला विनंती आहे बाबा, तयारी म्हणून सहजरीतीने करू नको, जे तुला आत्मसात करायचं नक्की कर. 15च मिनिटं तुझे घेणार, पण 15 मिनिटात तुला मोलाचं देणार. मी बाकीच्या गप्पा करणार नाही, डायलॉगबाजी करणार नाही. मला जे द्यायचं मी ते प्रामाणिकपणे देत राहणार. कारण यश लोक काय करतात, ज्यावेळेस आपण अपयशामध्ये गुंतलो ना, लोक आपल्यावर असतात, म्हणजे आपणच आपला मजाक करून घेतो. म्हणून ती गोष्ट करायची नाही. रुबाबात जगायचं असेल तर दादा तुला मेहनतच करावं लागल, ताई तुला मेहनतच करावं लागल, असं सहज होणार नाही. सांगतो ना मी, 17,000 जागा आल्या, 17 लाख फॉर्म येतात. 17 लाख होतात का भरती? नाही होतात. भरती होतात फक्त 17,000. का? तो त्याच्या लायकीची तयारी करतो, ते स्टेटस बनवतो, तेव्हा त्याचा स्टेटस जगभर पाहतात, हे ध्यानात घ्या. आणि आपलं जगभर स्टेटस पाहण्यासाठी मेहनतच करावं लागेल. म्हणून याचा मला कमेंट्स मध्ये उत्तर सांगा. चल दादा, समोरचा प्रश्न. एक व्यक्तीने 2000 रुपयाचे कर्ज 4 हप्त्यात परत केले व प्रत्येक हप्त्यात आधीच्या हप्त्यापेक्षा 50 रुपये जास्त दिले. पहा, असे 4 हप्ते होते. हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, एकूण 4 हप्ते होते. म्हणजे पहिल्या हप्त्यात आपल्याला माहितच नव्हतं, पण दुसऱ्या हप्त्यात त्याच्यापेक्षा किती, त्याच्यापेक्षा सरळ सरळ त्याच्यापेक्षा ते 50 रुपये शिल्लक, नंतर त्याच्यातच पुन्हा ऍड केले 100 रुपये दिले, त्याच्यातच पुन्हा त्यानं 150 रुपये असे चौथ्या हप्त्यापर्यंत प्रत्येक हप्त्याला 50-50 वाढवले. म्हणजे 50 150 150 किती रे 300 अधिक 1 2 3 4 4 एक्स बराबर किती रे 2000. म्हणजे या 2000 मधून अधिक इकडे वजा, म्हणजे हे झाले 1700. आणि हे गुणाकारात इकडे कशात येणार आहे भागाकारात, म्हणजे एक ची किंमत भेटेल आणि एक ची किंमत पहिला हप्ता भेटून जाईल. 4 4 चुक 16, उरले 1, 4 2 8, उरले 2, 4 पंचे 20, बाबो 425 रुपये हा तुमचा पहिला हप्ता असणार आहे. समजत असेल. चला समोरचा प्रश्न. चक्रवाढ व्याज आणि साधे व्याज यामधील फरक 1.50 रुपये आहे, तर 2 वर्षासाठी 5% वार्षिक दराने त्यानुसार ती रक्कम किती? आता सगळ्यात सोपं सांगतो मी तुम्हाला. चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज याच्या व्याजातील फरक दिलेला आहे, ध्यानात घ्या. आणि 2 वर्षासाठी 5% वार्षिक दर असं तुम्हाला पाहायला बी नाही भेटलं, म्हणून हे लक्षात घ्या. सोडवायचं कसं, लगेच सोप्या पद्धतीत सांगतो बाबा. 1.50 घेऊन टाक गुणीला, आता 100 ठेवशील. अरे बाबा 100 आपण तर ठेवत होतो, पण 2 वर्षासाठी आहे. किती वर्षासाठी? 2. म्हणून 2 टप्पे 100 चे घेऊन टाकायचे छेदाला. टप्पे 5 चे किती आहे 2, 5 गुणीला 5. दशांश सारखं करण्यासाठी छेदाला 2 0 वाढवले, दशांश निघून गेला, 2 0 काटले, 2 0 काटले, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 सक 30, हे 100 जसेच्या तसे, म्हणजे 600 रुपये तुमची काय असणार आहे ती रक्कम असणार आहे. समजत असेल बाबा, नक्की तुम्हाला कळेल. समोरचा प्रश्न सगळ्यात सोपी ट्रिक सांगितली तुम्हाला. आणि हे मला कमेंट्स करून सांग दादा, याचं उत्तर काय असणार आहे. समजून सांगितलं हे तुझ्यासाठी. पा नंबर लिही, 12 नंबरचं काय उत्तर असणार आहे ते मला कमेंट्स करून सांग. चला समोरचा प्रश्न. आणि हो, हे पण मला कमेंट्स करून सांगायचं तो का शिकवलं ना मी, पण सांगून देऊ का? अरे सांगायचं आवश्यकताच नाही बाबा, सगळ्यात सोपं तुम्हाला सांगितलं की याचं उत्तर हा चे मूल्य किती आणि आर चे मूल्य म्हणजे दर तुम्हाला काढायचा आहे. पा घेतला आपण, चला सांगूनच देतो. घेतलं 15,000, छेदाला किती रे 100, 2 0 2 0 कटले, बराबर किती 150 घेऊन टाकले. आणि हे व्याज फरक किती आहे पा, वर्षासाठी समान व्याज दर आणि 96 आहे, मग किती 96 गुणिला 100, छेदाला किती 150, 0 कटला 0 कटला, 5 2 10, 5 3 15, 3 1 3, 3 3 9, उरले किती उरलेच नाही, 3 2 6 आणि 32 2 64, 64 याला वर्गमुळात टाका, बाहेर काढा, याचे 8% का असणार आहे दर आहे की नाही आहे? सोपं माहिती सांगा, हा सोपं आहे ना, समजत अशा भाषेला तुम्हाला सांगेल. चला समोरचा प्रश्न. आणि हो, हा प्रश्न आता मला कमेंट्स करून सांग, तुम्हाला सांगितलं की मी काय याचं उत्तर असणार आहे. शेवटचं नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल अशी तुमच्याकडून अपेक्षा केली. आणि हो, पुनश्च तुम्हाला येणाऱ्या काळासाठी शुभेच्छा. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.